सत्तर दिवस झाले या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट तीनचा निकाल लागलेला नाही आहे. निकाल कधी लागेल या प्रश्नाचं उत्तर शोधत शोधत सर्व विद्यार्थ्यांना इतका मानसिक त्रास होत आहे, ते सांगता येत नाही आणि दाखवताही येत नाही आहे. परीक्षा परिषदेकडे वारंवार विचारणा केल्यावर सुद्धा परीक्षा परिषदेकडून स्पष्ट असं उत्तर येत नाही आहे. पुढचा आठवडा, दोन दिवस, चार दिवस असं करत करत सत्तर दिवस होत आले तर ही टेट तीनचा निकाल लागता लागत नाही आहे. परीक्षा परिषद याच्यावर स्पष्ट काही बोलत नाही आहे. दोन इतकं वारंवार त्यांना विचारणा केल्यानंतर, वेगवेगळ्या अफवा पसरल्यानंतर दोन दिवसापूर्वी त्यांनी प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं. त्याच्यामध्ये सांगितलं की कारवाई चालू आहे, आम्ही लवकरच निकाल लावू. लवकर म्हणजे कधी याची स्पष्ट तारीख दिली नाही आहे, निकाल कधी लागेल हे सांगितलं नाही आहे. डी एडवाल्यांमुळं उशीर होत आहे, त्यांचा प्रमाणपत्र घेण्याचं काम चालू आहे, त्यांचा डाटा गोळा करण्याचं काम चालू आहे, हे झाल्यानंतर निकाल लागेल असं सांगण्यात आलं. पण याच्यामध्ये किती विरोधाभास दिसतो बघा. दोन दोन मे दोन हजार पंचवीसचा जी आर काय सांगतो किंवा त्यांनी जो काही प्रसिद्धीपत्रक काढलं होतं त्यात काय सांगितलं होतं की दोन पाच दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार जे अपियरवाले आहेत या अपियरवाल्या विद्यार्थ्यांना आम्ही परीक्षेसाठी संधी देत आहोत. मग ही संधी दिली ती दिली, पण संधी दिल्यानंतर सुद्धा त्यांनी याच्यामध्ये सांगितलं की जे अपियरवाले आहेत हे अपियरवाले उमेदवार पास झाल्यानंतर एक महिन्यामध्ये यांचे प्रमाणपत्र जमा केले जातील आणि यांचा टेट तीनचा निकाल दिला जाईल, यांचा निकाल राखीव ठेवला जाईल, म्हणजे प्रमाणपत्र जमा केल्यानंतर यांचा निकाल दाखवला जाईल असं सांगितलं होतं. पण कालच्या जे काही त्यांचं शुद्धीपत्रक आलं, परिपत्रक आलं, याच्यामध्ये यांनी सांगितलं की डी एड बी एडवाल्यांचे वेगवेगळ्या विद्यापीठांचे निकाल आहेत, ते यायला वेळ लागत आहे, त्यांचे जमा करणं चालू आहे आणि हे जमा झाल्यानंतर आम्ही टेट तीनचा निकाल लावू. किती विरोधाभास असतो आणि ह्याच विरोधाभासामुळं सर्वसामान्य अभियो अभियोग्यताधारक खूप पॅनिक झालेला आहे, खूप टेन्शनमध्ये आलेला आहे, काय करावं काय सुचत नाही आहे. पण टेट तीनचा निकाल कधी लागेल हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. पण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये टेट तीनचा निकाल कधी लागेल याच्या संदर्भात बोलणार नाही आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुमच्या संदर्भात, माझ्या संदर्भात, सर्व अभियोग्यता धारकांच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आणि हा व्हिडिओ फक्त आणि फक्त अभियोग्यता धारकांसाठी, त्यांच्या मनाच्या स्थितीसाठी, त्यांच्या मनामध्ये काय चालले, त्यांच्या भावभावनांसाठी, त्यांची भावभावना जाणून घेण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T टेटमध्ये मी akshay.virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. टेट तीनचा निकाल कधी लागेल या विषयावर आपल्याला बोलायचं नाही आहे, पण टेट तीनच्या निकालाची वाट पाहता पाहता आपली अक्षरशः वाट लागलेली आहे.
वाट लागलेली आहे म्हणजे कशी वाट लागलेली आहे? एक तर परीक्षा होऊन सत्तर दिवस झाले, आपण निकालाची वाट पाहतोय, पण निकाल काही येता येत नाहीये. परीक्षा दिली, अतिशय घाई गडबडीत परीक्षा घेतली, कशी कशी का होईना आपण परीक्षा दिली. परीक्षा दिल्यानंतर परीक्षा सोपी होती, अवघड होती, या सगळ्या गोष्टी झाल्या. आपण परीक्षा दिली, आपला पेपर आपल्याला आठवतो, कसा सोडला काय आठवतो, पण परीक्षा झाल्यानंतर आपल्याला उत्तर सूची नाही आहे ना, आपला पेपर भेटला नाही, ते सुद्धा आपण सहन केलं, पण निकाल काही लागता लागत नाही, हे सर्व सहन करतोय. आणि याच्यानंतर पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन आहे, ह्यानंतरच्या प्रक्रिया आहेत, याला सुद्धा खूप वेळ लागणार आहे. आपण आपल्या मनाची तयारी करून सुद्धा घेतलेली आहे, पण टेट तीनच्या निकालाला इतका विलंब होईल याची तयारी आपण करून घेतलेली नव्हती आणि त्याला विलंब होत आहे आणि आपल्या मनामध्ये खूप घालमेल चालू आहे, खूप मनामध्ये अशांतता निर्माण होत आहे, शांतता नाही, इतकी अशांत अशांतता अशांतता माजलेली आहे की सांगता सोय नाही आहे. काय करावं काय नाही हे समजत नाही आहे. साम दाम दंडभेद सगळ्या गोष्टी करून पाहिल्या, परीक्षा परिषदेला विचारणे केली, सगळ्या गोष्टी केल्या, पण उत्तर अनुत्तरितच आहे. आणि तेच घालमेल आपण समाज माध्यमाच्या माध्यमातून व्यक्त करत आहोत, पण पुरेशा प्रमाणामध्ये व्यक्त होत नाही आहे. आणि एक मानसशास्त्राचा नियम आहे कोणता, की जितक्या भावभावना आपल्या मनामध्ये दडलेल्या असतात त्या भावभावना काही चांगल्या असतात आणि वाईट असतात. ज्या भावभावना आपल्या मनाला त्रास देतात, वाईट गोष्टी असतात, त्याच गोष्टी आपण सतत विचार करत असतो, आपल्या मनामध्ये दडून ठेवतो. जितक्या दडून ठेवतो तितक्या दडून ठेवल्यानंतर आपल्या मनाच्या पटलावर त्याचा परिणाम होतो आणि हा झालेला परिणाम आपल्याला ताणतणाव निर्माण होऊन आपल्या मानसिकतेवर परिणाम करून आपली मनस्थिती बदलून जाते, विचार करण्याची प्रक्रिया बदलून जाते, आपलं मन सकारात्मक न राहता नेगे नकारात्मक होतं. त्याचा परिणाम आपल्या पूर्ण शरीरावर होतो, चालण्यावर होतो, वागण्यावर होतो, बोलण्यावर होतो, आपल्या बघण्याच्या दृष्टिकोना दृष्टिकोनावर होतो, आपल्या बोलण्याच्या दृष्टिकोनावर सुद्धा होतो. आणि आपलं सर्वच्या सर्व हे शरीर आहे, जे आपलं व्यक्तिमत्व आहे ते बदलून जातं आणि सध्या स्थितीला हे असंच घडत आहे. पण ज्या काही भावभावना आहेत, त्या ज्या काही भावभावना आहेत, तुमचा जो काही उद्रेक आहे तो उद्रेक बाहेर काढल्याशिवाय जमणार नाहीये. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनामध्ये ह्या ज्या काही भावभावना आहेत त्या दडून ठेवणार तोपर्यंत तुम्हाला त्रास होईल. आता मी तुम्हाला एक खुलं आव्हान करतो की तुमच्या मनामध्ये ज्या काही भावभावना आहेत, चांगल्या आहेत किंवा वाईट आहेत, निकालासंदर्भात आहेत, ह्या परीक्षा पद्धती सिस्टीम संदर्भात आहेत, परीक्षा परिषदेसंदर्भात आहेत, I B P S संदर्भात आहेत, जी काही प्रणाली चालू आहे याच्या संदर्भात आहे, तुमच्या मनामध्ये काही चांगल्या असतील, काही निगेटिव्ह असतील, जितक्या काही फिलिंग आहे, जितक्या काही भावना आहेत, जितक्या काही तुमच्या भावभावनांचा उद्रेक होणार आहे, तो उद्रेक आज या कमेंट बॉक्समध्ये होऊन जाऊ द्या. तुम्हाला काय वाटतंय काय नाही ते सगळंच्या सगळं डॉट टू डॉट ह्या कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्हाला आज खुल्लं आव्हान आहे, जेवढं काही तुमच्या मनामध्ये दाटलेलं आहे, परीक्षा सिस्टीमबद्दल आहे, परीक्षेला नावं ठेवायचं, काय करायचं ते परीक्षा ह्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये टाका. मग याच्यातून काय होईल, तर याच्यातून एकच होईल की सर्वांना समजेल की बाबा सर्वजण कोणत्या मनस्थितीमधून चाललेले आहेत. तुमची मनस्थिती काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही मनस्थिती सांगितल्यानंतर काय होईल, तर तुमच्या मनामध्ये काय चाललेलं आहे ते तर समजेल, तुमच्या मनातील भावभावनाही समजतील. पण जोपर्यंत तुम्ही तो उद्रेक करणार नाहीये तोपर्यंत मन शांत होणार नाहीये, आपलं शरीर शांत होणार नाहीये, विचार शांत होणार नाही होणार नाही. तुमच्या मनामध्ये जेवढे काही विचार आहेत ते सर्वच्या सर्व ह्या कमेंट बॉक्समध्ये येऊन जाऊ द्या. परीक्षा पज पर परीक्षा पद्धतीबद्दल रोष आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा प परिषदेबद्दल रोष आहे, I B P एसबद्दल रोष आहे, जे काही व्हिडिओज येतात त्याच्याबद्दल रोष आहे, ते सर्वच्या सर्व तुम्ही ह्या कमेंट बॉक्समध्ये टाका. काहीही नाही आहे, फक्त पातळी ओलांडून टाकू नका. म्हणजे अतिशय गलिच्छ भाषेमध्ये नाही आहे, उपरोध उपरोधात्मक बोलणं आहे ते टाका, टोचून बोलणं आहे ते सुद्धा टाका, पण शिवीगाळ करू नका, कोणाची आई बहीण असं काहीही काढू नका. तुमच्या मनातील भावभावना किंवा किती त्रास होत आहे, किती कष्टातून जात आहे, काय काय सहन करत आहोत ते सर्वच्या सर्व टाका. ते टाकल्यामुळं, कमेंट केल्यामुळं तुमच्या भावभावना प्रकट होतील, त्या उद्रेक झाल्यानंतर तुमचं मन एकतर शांत होईल. मानसशास्त्राचा नियम आहे तो, जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या मनामध्ये पोटामध्ये दडून ठेवता, जोपर्यंत ते बाहेर काढत नाहीये तोपर्यंत मन शांत होत नाहीये, मेंदू रिलॅक्स होत नाहीये. आज आपल्याला आपला मेंदू रिलॅक्स करायचं आहे, मन शांत करायचं आहे. जेवढ्या काही भावना आहेत त्या सर्वच्या सर्व ह्या कमेंट बॉक्समध्ये सां सांगा, टाका, फक्त पातळी ओलांडून टाकू नका. आणि याच्यावरून काय करायचं, तर याच्यावरून पुन्हा आपल्याला आणखीन एक पुढला स्टेप घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे की जेवढ्या काही तुमच्या भावभावना आहेत त्या सर्वच्या सर्व स्क्रीनशॉट काढायच्या किंवा हे ट्विटरवर आपण टाकायचं. हे पाहून ऐकून समजून याच्याबद्दल वातावरण निर्मिती होऊन परीक्षा परिषदेला थोडंसं तरी लाज वाटली पाहिजे, किंवा परीक्षा घेणाऱ्यांना सुद्धा किंवा ह्या सिस्टीमला सुद्धा, की बाबा हे जे काही अभियोग्यता धारक आहेत हे विद्यार्थी कुठल्या परिस्थितीमधून जात आहे, त्यांची मानसिकता काय आहे हे सुद्धा त्यांना समजायला हवं. आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच काम करायचं आहे. तुमच्या मनामध्ये जेवढ्या काही भावभावना आहेत त्या सर्वच्या सर्व ह्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, टाका. तुमच्या मनामधील रोष जेवढा काय आहे तेवढा सर्वच्या सर्व टाईप करून कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुमचे काही जेवढे मित्रमैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा कमेंट करून त्यांच्या भावभावना, त्यांच्या जे काही फिलिंग्स आहेत, त्यांना जे काही विचार येतात ते सर्वच्या सर्व ह्या कमेंट बॉक्समध्ये टाका. म्हणजे तुमचं मन शांत होईल, थोडं मनातून थोडं तरी मन रिलॅक्स होईल.
प्रयत्न होईल. असो, आप मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं की तुमच्या मनामध्ये जेवढे काही भावभावना आहे, जेवढा काही राग आहे, द्वेष आहे, मत्सर आहे किंवा जे काही चांगलं वाटते, वाईट वाटते, ते सर्वच्या सर्व कमेंट बॉक्समध्ये सांगा. जेवढे काही सुरुवातीपासून ताणतणाव येत आहे, काय मनामध्ये वा वाटत आहे, चांगला असो वाईट असो, कसले कसले विचार येत आहेत, ते सर्वच्या सर्व कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमचं मन शांत होईल आणि ह्याच्यावर एक आणखीनही होईल की या जगामध्ये तुम्ही एकटेही नाही आहे. तुम्हाला जसं वाटते तसं ते दुसऱ्यालासुद्धा वाटते. दुसऱ्याच्या फिलिंगसुद्धा वाचून ऐकूनसुद्धा तुम्हाला वाटेल की बाबा ह्या जगामध्ये आपण एकटो नाही आहे, आपले समदुःखी आणखीन भरपूर आहेत. त्यामुळं आणखीन थोडंसं मनाला शांतता मिळायला प्रयत्न होईल. असो, एवढंच सांगायचं आहे. जेवढे काही मनामध्ये द्वेष आहेत, मत्सर आहेत, परीक्षा सिस्टीमबद्दल काय वाटते ते सर्वच्या सर्व तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणीला सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाकायला सांगा. पण एक गोष्ट नक्की की पातळी ओलांडून नाही आहे. तुम्ही शब्दाचा मारा करा, तुम्ही उपरोधात्मक बो बोलणं करा, टोचून बोला, ते काय लेकी बोले सुने लागे जसं असतं तसं सुद्धा बोललं तरी चालेल, पण आपली पातळी, कारण आपण एक भावी शिक्षक आहोत, भावी शिक्षक होणार आहोत, म्हणून शिक्षकाला एकदम खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं काम नाही आहे. टोचून बोला, शब्दाचा वार करा, पुणेरी टोमणे मारा, पुणेरी भाषा वापरा, तुमची स्थानिक लेवलची जी भाषा आहे त्या भाषेमध्ये तुम्ही कमेंट करा किंवा तशी टीका करा, पण खालच्या पातळीला जाऊन नाही. उपरोधात्मक टोचून जसं वाटेल तसं, पण फक्त खालच्या पातळीला जाऊन नाही, म्हणजे कुणाचेही मन दुखावता कामा नये. तर फक्त आपल्याला वैयक्तिक एकमेकांविरुद्ध बोलायचं नाही. ह्या परीक्षा सिस्टीमबद्दल तुमच्या मनाला काय वाटतंय हे आपल्याला इथं कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. असो, जे काही सांगायचं होतं ते व्यवस्थित सांगितलेलं आहे. आता इथून पुढं कमेंट बॉक्स हा तुमचा असेल, तुमच्या मनामनातील भावभावना जे काही असेल त्याचा उद्रेक आता एकदाचा होऊन जाऊ द्या ह्या कमेंट बॉक्समध्ये. असो, सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा, जेवढ्या काही भावभावना आहेत, कमेंट्स आहेत ते टाका. आपण याच्या माध्यमातून पुढे आणखीन बऱ्याचशा गोष्टी करू. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.